भोग सुखाचे सोहळे देवा, इथं काही मिळालं नाही रे. हा संसारच मुळात लटक्याच आहे देवा, इथं काही मिळत नाही. जे मिळतं तुझ्या तुझ्या नामसाधनेनं मिळतं देवा. काय नाही, काळे दोन पांढरे चार वरती आम्ही पोट भरलं तरी देवा तू आम्हाला पावला रे. किती सुंदर सुंदर हार आहेत गळ्यात, असं वाटतंय असा हार घेऊन घरी जावं, पण नको लगीन सराय चालू आहे. अवघ पाहुण्या रावड्याच्या गावाला येऊन हार गळ्यात घातल्या, घरची म्हणते ना अजून गाडीतनं दुसरं कसं कोणी उतरा नाही, मोकार मार खायची दन. आणि मी हार काढणार आहे बरं का. विठ्ठल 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 विठ्ठल. आनंद वाटला. जोपर्यंत सुगंध आहे ना तोपर्यंत जीवनात किंमत आहे बरं का. परिमळ गेली या ओस फुलं देठी, कोण विचारतो परत, कोण विचारतो परत, कोण नाही.
फूल गटी आयुष्याचे
अहो काय काय नाही, तो पैशाचं बी हार घातलं, पैशाचं तुम्ही घालावी ही इच्छा माझी नाही रे. जे करायचंय ते फक्त दोनच कार्यासाठी करा. एक करा धर्म मंदिरासाठी आणि दुसरं करा ज्ञान मंदिरासाठी. फक्त लय आमच्या पोटेमाळ्यातला सप्ताच लय भारी झाला हे अजिबात लक्षात घेऊ नका. आपल्या भागातली पोरं डी I G झाली पाहिजेत, आय जी झाली पाहिजेत, पी एस आय झाली पाहिजेत, I P S अधिकारी झाली पाहिजेत, आयकर विभागामध्ये राहिले डायग्नोस्टिक कार्डिओलॉजिस्ट झाली पाहिजेत. अरे पुढच्या काळामध्ये बासष्ट हजार शाळा खाजगी होणार आहेत. दादांनो, आपली लेकरं शिकली पाहिजेत, कारण जितकिंदी ईडी राहत्यान तितकिंदी ह्या लोकांच्या भरत्या होत्यान, बुडते हे जन. म्हणून आपली लेकरं शहाणी होणं फार गरजेचं आहे. आपल्या लेकरांना चांगलं शिकवा, आपल्या लेकरांना चांगलं शिक्षण द्या, हीच खरी संगती. दादानो, लय पैसे महाराजाच्या पायावर ठेवलं म्हणून काय लय पुण्य मिळत नाही. महाराजाच्या नका पायावर ठेवू, गरीबाच्या लेकराची एखाद्याची फी भरा. अरे गरीबाच्या लेकीला पैसा अडका द्या रे, गरीबाचा समाज उभा करा. आणि एक तत्वनिष्ठ शिक्षण प्रणाली देणारा, कारण शिक्षणाचा फार माहित मोठा फायदा आहे. ज्या ठिकाणी शिक्षण असतं त्या ठिकाणी फक्त भक्त जन्माला येतात, आणि शिक्षण नसलं तर मग नाही, भक्त नाही जन्माला येत. म्हणून भक्त जन्माला घालायचे असतील तर शिक्षण महत्वाचं आहे. Education is milk of tiger. ते वाघिणीचं दूध आहे हो, म्हणून शिकलंच पाहिजे लेकरांनो. रात्री माझ्या पायावर इतक्या पाचशेच्या नोटा ठेवल्या महाराज. एका मावशीनं पाचशेची नोट ठेवली. म्हणलं मावशे अगं कशाला गं इतकं पैसे दिलं? म्हणले महाराज लय गोड कीर्तन सांगितलं, माझ्या नातवासारखं आहे, त्याला नोट बुडली होती, कुठं चला ना. आणि कुठं चला ना, मग काय माझ्याकडे चलन का काय ती देताना तरी चांगली द्यायची, काही नका देऊ. सार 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 विठोबा नाम तुझे सार.
नाम तुझे सा
काही नाही रे देवा, आमच्याकडं काही नाही. घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे पूर. अरे आमच्या घरी ताक आहे रे, काय नका देऊ, नका देवी दूध जयामध्ये सार, ताकाचे उपकार तरी करा.
ताकाचे उपकार तरी करा.
ताक तरी जाता जाता सगळ्याला देत चला रे, नका दुधाचा उपकार करू. एवढंच काल्याचं कीर्तन ऐकलं आणि एका पोराला वाटलं महाराजाला ताक लयच आवडतंय काय नको. म्हणले महाराज चला की उन्हाळ्याचा दिवस आहे, ताक घ्यायला घरी.
म्हणलं ताक. मग म्हणले महाराज चहा करू का? नको नको म्हणलं, चहा तर अजिबात नको. अरे इंग्रज आले आणि छत्रपतींच्या वाघनख्यापासून टिपू सुलतानच्या तलवारीपर्यंत सगळं वाहून नेलं भारतातून बाहेर. जाताना फक्त आसाम चाय म्हणून बुकणे ठेवून गेले. एक्कावन्न लाख कोटी रुपयाचा टर्नओव्हर भारतात होतो नुसता चहा पावडरचा. सगळ्याच्या घरात तेच विष आहे हो, तेच विष. म्हणून चहा सारखं विष नाही. दादा चहा नको. मग म्हणले महाराज दोन तांबे ताक आहे, तुम्ही पेता का? म्हणलं तर मला एकट्याला नाही जमायचं बरं का, पण प्रतीक पेटी मास्तर हे गांगर्डे महाराज दोघं चौघं सोनटके महाराज बी आल्या तर दोघा चौघाला नेतो म्हणलं ताक प्यायला. ताक प्यायला गेल्या ह्या दोघा चौघांनी तांब्या बघितला, असा काळकाट तांब्या होता, तांब्याच्या जीवाला माहिती कवा धुतला आपल्याला. आणि मग कशाच ही घेत्यात. आता मला तारखेची आशा मोरल्या, आता मला काही इलाज नाही. मी म्हणलं आण बाबा, आता मी ताक पिलो पण ताक लय गोड लागलं. म्हणला महाराज दुसरा बी तांब्या आहे तेवढा घ्या. दुसरा तांब्या घेतला. मी म्हणलं बाळू लय गोड ताक लागलं रे, पण कस काय तुला आई कस काय म्हणले ताक दे महाराजाला. म्हणले महाराज आईच उलटी म्हणली महाराजाला बोले ताक पाच, मांजऱ्यानं तोंड घातलं होतं त्याच्यात. बाळू बाळू असा तांब्या हातात घेतला प्रतीक आणि दोन कुणी खाली मारला असा तांब्याचं दोन तुकडं झालं. मोठ्याने पोरगा आरडलं, आपल्या आपाचा बाहेर न्यायचा तांब्या महाराजांनी फोडला गय. जे दिलं तेही चांगलं नाही, ज्याच्यात दिलं तेही चांगलं नाही. मग चांगलं काय? सार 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 विठोबा नाम तुझे सार, हे सार नाव आहे. त्यामुळं सगळ्या चोऱ्यांमध्ये माझ्या गोपिका गवळणी सगळ्या सहभागी व्हायच्या आणि बोलून जायच्या. ऐकोनी वेणूचा नाद, ऐकोनी वेणूचा नाद, ऐकोनी वेणूचा नाद लागला, नामाचा छंद माझ्या कृष्ण परमात्म्याचा छंद लागला. दररोज सांगायची कृष्णा तुला मी ताकीद करीते, घरी कोणाच्या जावो गवळ्या घरी बोबट उठला, माट दयाचे फोडू नको, रे. कृष्णा तुला मी ताकीद करते. अशा सहस्रावती ताकिता केल्या, पण यशोदा माई थकली थकली नाही आणि माझा कृष्ण सुद्धा थकला नाही रे. अशा अनंत लीला केल्या, अशा अनंत लीला अनंत मन्वंतरे जरी सांगत बसलं तरी कृष्णाच्या लीला कधीही संपणार नाही. मर्यादेच्या पुढं ज्याचं अमर्याद कर्तृत्व आहे, कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती ज्याच्याकडे, असा परमात्मा आहे जो चंद्राच्या शीतलतेमध्ये, सूर्याच्या तेजस्वितेमध्ये, समुद्राच्या अथांगतेमध्ये आणि या वसुंधरेच्याही पुढचं ज्याचं जीवन आहे तो परमात्मा आहे. म्हणून तो शब्दात सांगता येत नाही दादांनो, तेच जपा. माती माता आणि मातृभूमीचं प्रेम मात्र कधी कमी करू देऊ नका. म्हणून देवानं माती खाल्ली का? मातीबद्दल निष्ठा असावी. मातीबद्दल निष्ठाच नाही हो माणसाला. अरे मातीबद्दल प्रेम. वंदे मातरम सुजलम सुफलम मलयज शीतलम शस्य श्यामलम मातरम शुभ्र जोशनम फुलकित यामिनी फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनी सुवासिनी सुमधुर भाषिनी. हजार हजार फुटाचं बोर घेतलं तुम्ही, आठशे आठशे फुटाचं बोर घेतलं. आता उगाच त्यांचं ध्यान नाही, अख्ख्या भारताचं वाटोळं लावलंय राव तुम्ही. एक दिवस उल्कापात होईल आणि अख्खी भूमी जळून खाक होईल रे. पुणे जिल्ह्यातल्या माळींचं जसं झालं तसं प्रत्येक गावाचं होईल. रात्री कीर्तन लात मग सोलापूर जिल्ह्यातल्या कापशेवाडीकडे होतं रे. बाराशे फुटाचा बोर घेतला माणूस, म्हणला तो पंक्तीला पंक्तीवाला. अरे इतकं जर तुम्ही मानहानी केली या वसुंधरेची तर काळी आई तुम्हाला कधीच माफ करणार नाही दादा नो. अरे सगळी झाडं झुडपं तोडून टाकली. समृद्ध महामार्ग आला, दोनशे फूट रोड झाला. पालखी महामार्ग आला, दोनशे फूट रोड झाला. अरे मोठमोठाले राज्य महामार्ग आले, दोनशे दोनशे फुटाचं रोड झालं. पण एक बसायला झाड नाही र, एक बसायला. म्हणून माझ्या तुकोबारायांनी कुठल्याच मंदिरात देव शोधला नाही. देवा माझ्या प्रत्येक मंदिरात जो राम आहे तो माझ्या अगोदर हृदयामध्ये आहे. श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में. आमच्या हृदयात आधी राम आहे आणि म्हणून तो राम आम्हाला कधी वाईट वागू देत नाही, आम्हाला कधी जातीयवाद शिकवत नाही, आम्हाला कधी धर्मवाद शिकवत नाही, आम्हाला कधी पंथवाद शिकवत नाही. म्हणून आम्ही सगळी लेकरं आनंदानं मांडीला मांडी लावून बसतो. तो खूप बरं आहे सांगतात, हेच घडलं देवा घरी. ताकाचे सरोवर येथे नवनीताचे पूर. हा नवनीताचा पूर आहे बरं का, आनंदाचा ओघ आहे, आनंदाचा. अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा तोच गजर आहे बरं का दादांनो. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, ती गोडी तुम्हाला सगळ्यांना लागावी, तो आनंद तुम्हाला मिळावा याच्यासाठी हा सप्ताह आहे. म्हणून जोपर्यंत सुगंध आहे तोपर्यंत या जगाला द्या, जोपर्यंत चंदनाच्या अंगातला गुण आहे तोपर्यंत समाजाच्या जखमा भरून काढा. आनंद या जीवनाचा सुगंध परी ही दरवळ अखंड राहावी. म्हणून यशोदामाई सांगते, आता खोड्या करायच्या नाहीत, आता खोड्या बास, आता जाई राणा सवे घेऊन गोधना, गाई राखल्या देवानं. म्हणून देव गोपालक, गोपालक. अकरा वर्षामध्ये नंदबाबांच्या दारामध्ये समाज व्यवस्थेचं खरं वर्णन माझ्या तुकोबारायांनी केलं. क्रांतिकारी संत आहेत, प्रत्येकाला शिकवलं कसं वागायचं, कसं जगायचं. अरे ज्याच्या केळीवरती अर्धा नारळ झाकलेला होता दादांनो, त्याच्या जीवावर आमचा आज दोन दोन कोटीचं बंगले आहेत, दहा दहा गुंठ्याचं कंपाऊंड आहे, एक एक दगड रायगड जिल्ह्यातनं लाल कलरचा आणलाय. एका बाजूला लिहिलं कुत्र्यापासून सावध राहा, एका बाजूला लिहिलं येते पिको फॉल करून मिळेल. अरे पोट भराय अजून आम्ही करतोय तरी काय काय नेमकं. पण समाधानी होते माझे संत, निष्कलंक होते माझे संत. त्या संतांनी समाजाकडे कधी हात पसरला नाही रे. भिक्षापात्र अवलंबने धिगजीने लाजीरवाने देवा, आम्हाला समाजाकडून काहीच घ्यायचं नाही, आजपासून आम्हाला समाजाकडे द्यायचंय. म्हणून देवा जोपर्यंत आईचं दूध आमच्या ओठात सळसळतंय ना तोपर्यंत सुपारीचं खाण नाही आम्हाला खायचं. किती नेत्यांनी घरी येऊन आम्हाला द्या द्या. Democracy is meaning by the people for the people. अरे म्हणायच्या व्याख्यात हे रे, कुणी आम्हाला कशाचं प्रलोभन दाखवा, कुणी आम्हाला कशाचं आमिष दाखवा, जो आमच्या पाठीमागं थांबला ना त्याच्याच आम्ही पाठीमागं थांबणार. ज्यानं आमचा विचार केला ना त्याचाच आम्ही विचार केला. ज्यांनी फक्त छत्रपतींचं नाव घेऊन छत्रपती शिवरायांचा अपमान केला ना त्याच्या मागं नाही आम्ही कधीच राहणार. आम्ही आम्हाला कळतं, आम्ही स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवणार नाही. आम्हाला कृष्ण परमात्म्याची आण आहे, आम्हाला भगवंताची आण आहे, आम्हाला तुकोबरायाची आण आहे आणि आम्हाला आमच्या मायबापाची आण आहे. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत दादा निर्व्यसनी राहील, निष्कलंक राहील. अरे कधीच थेंबाला स्पर्श करणार नाही, आणि केला तर बापाच्या कर्तृत्वाला बाद लागन, बट्टा लागन. म्हणून निर्व्यसनी निष्कलंक हे जीवन देवा परमात्म्याशी समर्पित करील, पण कधी व्यसन करणार नाही. देवा पाहे प्रसादाची वाट घ्यावे धुवून ताट. म्हणून हे शरीर माझं देवा चांगलं ठेव, आरोग्याचं ठेव. बाकी कुठली पंढरी पाहू न पाहू, यात आम्ही पंढरी पाहिली. काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंगा.
त्या कायेनं वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षिनी सुस्वरे आळविती. हा भगवंत अखंड या पोटेवस्तीनं श्रीगोंदा तालुक्यानं अवघ्या महाराष्ट्रानं टिकवावा एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना. आलेली ही संधी देवा आमिषा आयुष्यात आता सोडणार नाही. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता.
आम्ही नवजा दबडीता, आम्ही नवजा दरडेन नाही देखिले नाही देखिले मिळे.
आम्ही नवजा दवडीता, आम्ही नवजा दवडीता, नाही देखिले नाही देखिले.
सोहळे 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 सोहळे.
भोग सुखाचे सोहळे आ आ आ आ भोग सुखाचे सोहळे सोहळे
बाबा
सुखाचे सोहळे आ आ आ.
आ भोग सुखाचे सोहळे,
वा, तुका म्हणे आता आम्ही नवजोदवडीत ही आलेली संधी हे आम्ही सोडणार नाही. त्यावेळेस कृष्ण परमात्मा म्हणतो, आता ऐका रे, आता वाजले की बारा, आता बारा वाजून गेले बाबा. लोक लय आज्ञाधारक आहे, कवर त्यांचा फायदा घेतो. खा खडकी सोडी आल्या मोठा, आजीचा दहीकाला घुमटा, खांदी बार पोटी भूक, काय कीर्तनाचे सुख आपलं, काय खेळायाचे सुख. किती दिवस सुख असतं रे, सगळ्याच्या पोटात भुका लागल्या तर उपजून या पुढती येऊ, काला खाऊ दहीभात, वैकुंठित व्हायचे नाही कवळ काही काल्याचे, एकमेका देऊ मुखी सुखी घालू हुंबरी.
कबळ काही काल.
तुका म्हणे वाळवंट बरवे नेट उत्तम, असा हा दहीभाताचा काला. लाही एकटी असू द्या आणि श्रीगोंद्याच्या स्टँडवर ठेवा. अरे कवा पंधरा मिनिटात वालवडच्या मोहर जाईल हो. आणि एकटी लाही कुठं फिरते, ती लाही जर दह्यात मिसळली.